निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या आठवड्यामध्ये 31 मेला बुधाने वृषभ राशीमध्ये प्रवेश केला होता. या आठवड्यामध्ये 4 जूनला बुधाचा अस्त होत आहे. साहजिकच बुधाच्या मिथुन आणि कन्या राशीला राशीस्वामीचे बळ मिळणार नाही. या आठवड्यामध्ये 6 जूनला शनेश्वर जयंती आहे. त्या दिवशी अमावास्या आहे. ज्या जातकांना साडेसाती चालू आहे त्यांनी शनी मंदिरात जाऊन तेल आणि काळे उडीद शनिदेवाला अर्पण करावे. तसेच शनी मंत्राचा 108 वेळा जप करावा. अंध तसेच गरजू लोकांना मदत करावी. आता हा आठवडा 12 राशींसाठी कसा जाणार आहे ते पाहू. तत्पूर्वी ज्यांनी अजून हे चॅनल सबस्क्राईब केले नाही तसेच नवीन लोकांनी देखील हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. राशीस्वामी मंगळाने मागच्या आठवड्यामध्ये तुमच्या राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. चंद्रमंगळ युती आठवड्याच्या सुरुवातीला 2 दिवस लक्ष्मीकारक योग तयार करत आहे. त्यामुळे आठवड्याची सुरुवात चांगली होणार आहे. या काळामध्ये जन्माला येणाऱ्या बालकांवर सदैव लक्ष्मीचा वरदहस्त राहील. धनेश सप्तमेश शुक्र अजून अस्त आहे, तरी पण इतर ग्रहांच्या शुभस्थितीमुळे आर्थिक बाबतीमध्ये कमी जाणवणार नाही. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. नवीन संधीसाठी मात्र थोडे दिवस थांबावे लागेल. कौटुंबिक सौख्य या आठवड्यात चांगले मिळणार आहे. सर्व कुटुंब एकत्र येण्याचे योग येतील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात तुम्हाला लाभणार आहे. तृतीय षष्ठेश बुधाचा या आठवड्यामध्ये 4 जूनला अस्त होत आहे. त्यामुळे भावंडांपासून दूर राहण्याचे योग येऊ शकतात. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य मिळणार नाही. कोर्टाची तसेच कर्जाविषयी कामे सध्या हाती घेऊ नका. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत शुभ जाणार आहे. घर तसेच वाहन संबंधित कामे या आठवड्यात पूर्ण करायला हरकत नाही. आईचे शुभ आशीर्वाद तुम्हाला लाभतील. पंचमेश रवी धनस्थानात असल्याने कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. सरकारी कामातून अडकलेले पैसे मिळण्याचे योग आहेत, त्या दृष्टीने प्रयत्न करा. मुलांना कौटुंबिक कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल. दशमेश लाभेश शनी लाभस्थानात आहे. तुमची नोकरीतील कामे पूर्ण व्हायला वेळ लागत आहे, पण ती पूर्ण झाल्यावर तुमच्यासाठी लाभदायक आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. व्ययस्थानातील चंद्रमंगळ युती लक्ष्मीकारक योग बनवत आहे. विशेषतः जे जातक परदेशात स्थायिक आहेत त्यांच्यासाठी ही युती लाभदायक आहे. व्ययेश मंगळ व्ययस्थानात असल्याने आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्न करावे. ज्या जातकांना परदेशात जायचे आहे त्यांच्यासाठी योग्य संधी या आठवड्यात उपलब्ध होईल. राशीस्वामी शुक्राचा अजून उदय झालेला नसल्याने राशीस्वामीचे बळ अजून कमी आहे, पण इतर ग्रहांचे शुभयोग असल्याने तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. लग्नस्थानातील बुध गुरु युती तुम्हाला आर्थिक बाजू बळकट करायला मदत करत आहे. तुमची तब्येत या आठवड्यामध्ये उत्तम राहील. मित्रपरिवाराबरोबर वेळ चांगला जाईल. मुलांसाठी तुम्हाला वेळ काढावा लागणार आहे. कौटुंबिक सौख्य चांगले मिळेल. तृतीयेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने तुमच्यासाठी हा आठवडा चांगला जाईल. भावंडांबरोबर एखादी छोटी सहल नक्की करून या, त्याने आनंद मिळेल. चतुर्थेश रवी लग्नस्थानात असल्याने घरातील वातावरण तुम्ही चांगलेच ठेवाल. तुमच्या इच्छेप्रमाणे घरातील बदल किंवा रचना कराल. सप्तमेश मंगळ व्ययस्थानात आहे. जोडीदाराबरोबर जुळवून घ्या किंवा एखादी परदेशवारी जोडीदाराबरोबर करून या, त्याने दोघांमधील संबंध उत्तम राहतील. भाग्येश दशमेश शनी दशम स्थानात आहे, त्यामुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामात जास्त व्यस्त राहाल. ज्या जातकांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे, कारण लग्नस्थानातील गुरुमुळे गोड खाण्याचे प्रमाण वाढू शकते. खास करून ज्येष्ठ नागरिकांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. लाभेश मंगळाने मागच्या आठवड्यामध्ये लाभस्थानामध्ये प्रवेश केलेला आहे. साहजिकच तुमच्यासाठी बऱ्याच लाभदायक घटना या आठवड्यामध्ये घडणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्रमंगळ हा लक्ष्मीकारक योग तुमच्या लाभस्थानात होत असल्याने नक्कीच तुमच्यासाठी काही आर्थिक लाभ आठवड्याच्या सुरुवातीला होतील. व्ययस्थानातील ग्रहस्थिती ही परदेशी स्थायिक असणाऱ्यांसाठी चांगली आहे किंवा तुम्ही जरी परदेशी जाण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही ग्रहस्थिती चांगली आहे. राशीस्वामी बुधाचे व्ययस्थानातील भ्रमण आरोग्याच्या दृष्टीने फारसे चांगले नाही. योग साधना अथवा ध्यानधारणा केल्यास फरक पडेल. घरातील वातावरण फारसे चांगले राहणार नाही. धनेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत होत असल्याने आर्थिक दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. तुमच्या बऱ्याच आर्थिक समस्या या आठवड्यात सुटणार आहेत. तृतीय रवी दशमेश गुरुबरोबर व्ययस्थानात असल्याने कामानिमित्त प्रवासाचे योग वारंवार येत राहतील. पंचमेश शुक्र व्ययस्थानात असल्याने कलाकारांना नवीन संधीसाठी वाट पाहावी लागणार आहे. कलाकारांचे परदेश दौरे मात्र चालू राहतील.
मुलांना तब्येतीच्या दृष्टीने जपावे लागणार आहे. षष्ठेश मंगळ लाभस्थानात असल्याने सहकार्यांकडून चांगले सहकार्य अपेक्षित आहे. तुमच्या कर्जासंबंधित कामांना मार्ग मिळेल, तसेच कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश मिळेल. सप्तमेश गुरु व्ययस्थानात असल्याने जोडीदाराची थोडीफार नाराजी सहन करावी लागणार आहे, कारण कामामुळे तुमचे त्यांच्याकडे दुर्लक्ष होऊ शकते. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. अष्टमेश भाग्येश शनी भाग्यस्थानात असल्याने भाग्येशाची चांगली साथ मिळेल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्राच्या दशमेश मंगळाबरोबर युतियोग होत आहे. नोकरीच्या दृष्टीने निश्चितच काही चांगली बातमी या आठवड्याच्या सुरुवातीला मिळेल अथवा धनलाभ होतील. राशीस्वामी चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये दशमस्थानापासून लग्नस्थानापर्यंत होत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामामध्ये उत्साह आणि वेग वाढेल. चतुर्थेश शुक्र लाभस्थानात असल्याने घरासंबंधित काही कामे असतील तर ती या आठवड्यात होतील. मात्र नवीन काही खरेदी करण्यासाठी थोडे दिवस थांबावे लागेल. व्ययेश तृतीयेश बुध लाभस्थानात असल्याने प्रवासाचा योग वारंवार येत राहतील. लिखाणाची आवड असणाऱ्यांकडून उत्तम लिखाण होईल. भावंडांकडून चांगले लाभ होतील. धनेश रवी लाभस्थानात असल्यामुळे आर्थिक बाजू चांगली राहील. कुटुंबातील वडीलधाऱ्या लोकांकडून या आठवड्यामध्ये तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. पंचमेश मंगळ स्वराशीमध्ये दशमात असल्याने कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन कामामुळे उत्साहामध्ये वाढ होईल. मुलांचा कल या आठवड्यामध्ये खेळात अथवा काहीतरी रचनात्मक करून दाखवण्यामध्ये जास्त असेल. षष्ठेश भाग्येश गुरु लाभस्थानात असल्याने सहकाऱ्यांकडून उत्तम सहकार्य अपेक्षित आहे. धार्मिक गोष्टींमध्ये मन जास्त रमेल. तुमच्या उपास्य देवतेच्या उपासनेमध्ये वाढ होईल. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्याने सासरच्या लोकांकडून चांगला पाठिंबा मिळेल. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. भाग्येश मंगळ त्याच्या मेष राशीमध्ये भाग्यस्थानामध्ये आहे, त्यामुळे भाग्येशाची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. व्ययेश चंद्राची युती आठवड्याच्या सुरुवातीला भाग्येश मंगळाबरोबर होत आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी ही युती चांगली आहे. दशम स्थानातील शुभग्रहांच्या युतीमुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. सहकाऱ्यांकडून चांगले सहकार्य मिळेल. राशीस्वामी रवीची देखील कृपादृष्टी राहील. जे जातक सरकारी नोकरीसाठी प्रयत्नशील आहेत त्यांना या आठवड्यामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. लाभेश धनेश बुध दशम स्थानात आहे, त्यामुळे नोकरीतून तुम्हाला चांगले धनलाभ होऊ शकतील. व्ययेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे आठवड्याचा पूर्वार्ध तुमच्यासाठी चांगला जाईल.
व्ययचंद्राच्या व्ययस्थानातील भ्रमणामुळे आठवड्याच्या उत्तरार्धात खर्चाचे प्रमाण वाढेल. चतुर्थेश मंगळ भाग्यस्थानात असल्यामुळे घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. घरासंबंधित काही कामे असतील तर ती या आठवड्यात पूर्ण करायचा प्रयत्न करा. पंचमेश गुरु दशम स्थानात असल्यामुळे कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होईल. मुलांना विद्याभ्यासामध्ये उत्तम मार्गदर्शन मिळेल. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात मिळेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारात चांगला फायदा होईल. अष्टम स्थानातील राहू गूढशास्त्रामध्ये प्रगती दर्शवतो, तसेच तो अचानक धनलाभाचे योग देखील देतो. हा पैसा मात्र अयोग्य मार्गाने येणार नाही याची काळजी घ्या. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. अष्टमेश मंगळ अष्टम स्थानामध्ये लाभेश चंद्राबरोबर युतियोगात आहे. त्यामुळे आठवड्याची सुरुवात अचानक धनलाभाने होऊ शकते. ज्योतिषी तसेच इतर गूढशास्त्राशी संबंधित लोकांना हा आठवडा चांगला जाईल. भाग्यस्थानातील शुभग्रहांच्या युतीमुळे भाग्याची साथ तुम्हाला लाभत आहे. धनेश शुक्र भाग्यस्थानात असल्यामुळे धार्मिक कार्यासाठी पैसा खर्च होईल. धार्मिक संस्थेमध्ये काम करणाऱ्या जातकांसाठी हा काळ चांगला आहे. चतुर्थेश सप्तमेश गुरु भाग्यस्थानामध्ये राशीस्वामी बरोबर युतियोगात आहे. घरातील वातावरण मंगलकारक राहील. तुमच्या घरासंबंधित कामांना वेग येईल. या आठवड्यात तुम्ही घरी राहणे पसंत कराल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात मिळणार आहे. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. तुम्ही जर शिक्षणासंबंधित व्यवसायामध्ये असाल तर तुमच्यासाठी हा आठवडा चांगला आहे. नोकरीत बदल अथवा बदलीचा प्रयत्न करत असणाऱ्यांसाठी या आठवड्यामध्ये उत्तम संधी येतील. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. मुलांना देखील त्यांच्या मनाप्रमाणे काही करण्यामध्ये आनंद मिळेल. ज्या लोकांना वाताचा, गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी या आठवड्यामध्ये स्वतःची काळजी घ्यावी. लाभेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत होत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. आठवड्याच्या शेवटी मित्रपरिवार किंवा मोठ्या भावंडांच्या भेटीचे योग येतील. व्ययश रवी नवम स्थानात असल्यामुळे उच्च शिक्षणासाठी परदेशी जाणाऱ्यांसाठी योग्य संधी उपलब्ध होतील. आध्यात्मिक प्रगतीसाठी योग साधना किंवा ध्यानधारणा करावी. देवीची उपासना सुरू ठेवा. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला सप्तमेश मंगळ चंद्राबरोबर लक्ष्मीकारक युतियोग बनवत आहे. त्यामुळे पहिले 2 दिवस व्यापारी वर्गाला चांगला फायदा होईल. तसेच आठवडा देखील चांगला जाईल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभणार आहे. राशीस्वामी शुक्र अष्टम स्थानात असल्याने तब्येतीबाबत कुरबुरी चालू राहतील. पोटाचे आजार संभवनीय आहेत. तसेच स्त्रियांना मासिक पाळीचे आजार होऊ शकतात. भाग्येश व्ययेश बुध अष्टम स्थानात आहे, त्यामुळे उच्च शिक्षणाबाबत काही अडचणी निर्माण होऊ शकतात.
उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जायचा विचार करत असाल तर त्यामध्ये विलंब होऊ शकेल. दशमेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत होत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी असेल. दशम स्थानातील चंद्राच्या भ्रमणामुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. लाभेश रवी अष्टम स्थानात असल्यामुळे इन्शुरन्स, पेन्शन, ग्रॅच्युटी सारखी कामे पूर्ण होतील किंवा त्यातील गुंतवणुकीचा परतावा मिळेल. तृतीय षष्ठेश गुरु अष्टम स्थानात असल्यामुळे कामाच्या फिरतीमुळे त्रास होणार नाही याची काळजी घ्या. सहकाऱ्यांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. मनोबल चांगले राहण्यासाठी व्यायाम तसेच ध्यानधारणा करा. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानात असल्याने मुलांबरोबर वेळ चांगला जाईल. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. कामामध्ये हळूहळू स्थिरता येईल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. राशीस्वामी मंगळाने सहाव्या स्थानामध्ये त्याच्या स्वराशीमध्ये प्रवेश केलेला आहे. चंद्रमंगळ ही लक्ष्मीकारक युती आठवड्याच्या सुरुवातीला होत असल्याने आईच्या माहेरकडून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. नोकर वर्गाकडून उत्तम सहकार्य लाभेल. कोर्टाची तसेच कर्जाची कामे या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. सहाव्या स्थानातील मंगळामुळे कापडे भाजणे, गरमीमुळे त्रास होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्यावी. सप्तमेश शुक्र सप्तम स्थानात आहे, त्यामुळे व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारात चांगले लाभ होतील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात तुम्हाला मिळेल. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र फलदायी राहील. आठवड्याच्या शेवटी आपल्या उपास्य देवतेचे दर्शन नक्की करून या. दशमेश रवी सप्तम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामाचा ताण मात्र असेल तरीही तुम्ही काम करण्यासाठी उत्साही असाल. लाभेश बुध सप्तम स्थानात असल्यामुळे जोडीदाराकडून काही लाभ तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतात. तृतीय चतुर्थ शनी चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. छोटे मोठे प्रवास होत राहतील. घरी असताना आळस अंगात चढेल. पंचमेश गुरु सध्या सप्तम स्थानात असल्याने प्रेमीजनांच्या अपेक्षा पूर्ण होण्याचे दिवस सध्या आहे. प्रेमाचे रूपांतर विवाहामध्ये होऊ शकेल. कलाकारांना या आठवड्यामध्ये उत्तम संधी प्राप्त होतील. मुलांना नवीन गोष्टी शिकण्यामध्ये आनंद मिळेल. शिक्षणाच्या दृष्टीने हे वर्ष चांगले आहे. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. पंचमेश मंगळाने मागच्या आठवड्यामध्येच पंचम स्थानामध्ये प्रवेश केलेला आहे. कलाकारांना आठवड्याच्या सुरुवातीला चांगले धनलाभ होतील आणि आठवडा देखील चांगला जाईल.
नवीन कामामध्ये प्रगती होईल. मुलांसाठी विद्याभ्यासामध्ये चांगल्या गोष्टी घडणार आहे. त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे शिक्षणामध्ये प्रवेश घेता येईल. सहाव्या स्थानातील शुभग्रह नोकरीच्या दृष्टीने चांगले आहेत. सहकार्यांचे उत्तम सहकार्य या आठवड्यात तुम्हाला मिळेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेच असेल. सप्तमेश दशमेश बुध षष्ठ स्थानात असल्याने जोडीदाराबरोबर जुळवून घ्यावे लागेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. अष्टमेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत होत असल्याने आठवड्याचा पूर्वार्ध तुमच्यासाठी चांगला जाईल. उत्तरार्धामध्ये तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. भाग्येश रवी षष्ठ स्थानामध्ये असल्यामुळे उच्च शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानात असल्याने कुटुंबाबरोबर छोटे प्रवास घडतील. हातून चांगले लिखाण घडेल. पोस्टातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांवर मात करा. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील, पण चतुर्थ स्थानातील राहू अधूनमधून घरामध्ये वादाचे विषय उकरून काढू शकतो. सूर्याची उपासना सुरू ठेवा. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. चतुर्थेश मंगळ सध्या चतुर्थ स्थानात असल्याने जमिनी संदर्भात काही कामे असतील तर ती पूर्ण होतील. जमिनीच्या व्यवहारामध्ये फायदा होईल. आईकडनं या आठवड्याच्या सुरुवातीला काही फायदा होऊ शकतो. घरातील वातावरण उत्साही राहील. पंचमेश शुक्र कलाकारांसाठी चांगल्या संधी उपलब्ध करून देईल. कामामध्ये वाढ होईल. मुलांना करिअरच्या दृष्टीने चांगले पर्याय उपलब्ध होतील. त्यांच्यासाठी सध्याचे ग्रहमान चांगले आहे. षष्ठेश भाग्येश बुध पंचम स्थानात असल्याने देवकार्य हातून घडेल. आपल्या कुलदेवतेचे दर्शन घेणे शक्य असेल तर ते नक्की करून घ्या. नोकर वर्गाकडून जास्त अपेक्षा या आठवड्यात ठेवू नका. निराशा पदरी पडेल. कोर्टाची किंवा कर्जाची कामे पुढे ढकला. सप्तमेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत होत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. व्यापारी वर्गाला चांगल्या संधी या आठवड्यात उपलब्ध होतील. जोडीदाराकडून उत्तम साथ अपेक्षित आहे. अष्टमेश रवीचे पंचम स्थानातील भ्रमण गूढशास्त्रातील विद्यार्थ्यांसाठी चांगले आहे. त्यांना त्यातून उत्पन्नाची चांगली जोड मिळेल. तब्येत मात्र या आठवड्यामध्ये थोडी सांभाळावी लागेल. राशीस्वामी शनीचे धनस्थानातील भ्रमण तुमच्या आर्थिक दृष्टीने चांगले आहे, तसेच कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने देखील चांगले आहे. त्यामुळे तुम्ही त्याबाबत निश्चिंत राहायला हरकत नाही. तृतीय श्रेयश गुरु पंचम स्थानात असल्यामुळे कामानिमित्त प्रवास योग येत राहतील. कदाचित परदेशवारी देखील घडू शकेल. साडेसातीसाठी मारुतीची आणि श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा.
कुंभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. तृतीयेश मंगळ तृतीय स्थानात असल्याने छोटे प्रवास योग येत राहतील. लिखाणाची आवड असेल तर उत्तम लिखाण हातून होईल. भावंडांच्या गाठीभेटीचे योग येतील. त्यांच्याबरोबर राहण्याने आनंदात भर पडेल. मंगळ दशमेश असल्याने कामानिमित्त प्रवासाचे योग येतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. घरामध्ये पाहुण्यांची उठबस जास्त होणार आहे, त्यामुळे त्यांची सरबराई करण्यामध्ये तुमचा वेळ जाईल. आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाने तुम्हाला फायदा मिळेल. पंचमेश बुध चतुर्थ स्थानात असल्याने मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागणार आहे. कलाकारांना हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही. नवीन संधीसाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे. षष्ठेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत होत असल्याने तुमच्यासाठी हा आठवडा संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये मामा मावशींच्या गाठीभेटी होऊ शकतील. सप्तमेश रवी चतुर्थ स्थानात असल्यामुळे जोडीदाराकडून घरातील कामामध्ये मदत होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. किरकोळ व्यापारामध्ये जास्त फायदा होईल. धनेश लाभेश गुरु चतुर्थ स्थानात असल्याने कौटुंबिक कार्यक्रमामध्ये तुम्ही रमाल. कौटुंबिक जबाबदारीमध्ये वाढ होईल आणि कुटुंबाकडून लाभ देखील होतील. राशीस्वामी शनी तुमच्याच राशीत असल्याने थोडा आळस जाणवेल. तसेच प्रत्येक कामामध्ये विलंब होईल. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला धनस्थानात होणारी मंगळचंद्र लक्ष्मीकारक युती तुम्हाला नक्कीच धनलाभ देऊन जाईल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. राशीस्वामी गुरु तृतीय स्थानात असल्याने आत्मविश्वासाने सर्व गोष्टी करा. कामानिमित्ताने प्रवास घडत राहतील. हातून चांगले लिखाणकाम होऊ शकेल. पोस्टातील गुंतवणुकीमध्ये चांगला परतावा मिळेल. लग्नातील राहू कठोर बोलायला भाग पडेल, त्यामुळे बोलताना समोरच्याचा विचार करून बोलावे. चतुर्थेश सप्तमेश बुध तृतीय स्थानात असल्यामुळे घरापासून लांब राहण्याचे योग येऊ शकतील किंवा जोडीदाराबरोबर एखादी सहल घडू शकेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाणार आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. मुलांच्या प्रगतीने तुम्हाला आनंद मिळेल. कलाकारांना चांगल्या संधी उपलब्ध होतील. षष्ठेश रवी तृतीय स्थानात असल्याने सरकारी अडकलेली कामे या आठवड्यात पूर्ण होतील. सहकार्यांचे उत्तम सहकार्य तुम्हाला लाभेल. तृतीय शुक्र तृतीय स्थानात असल्याने भावंडांच्या गाठीभेटी या आठवड्यात होऊ शकतील. लाभेश व्यय शनी व्ययस्थानात असल्याने परदेश प्रवासाचा लाभ होऊ शकतो. परदेशामध्ये पैसा खर्च होईल. भाग्येश मंगळ धनस्थानात असल्यामुळे उच्च शिक्षणातून फायदा होईल. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.